गुंतवणूक केलेल्या रकमेवर आकर्षक परतावा आणि कच्चा माल देऊन पक्का माल परत घेण्याचं खोटं आश्वासन देऊन शेकडो गुंतवणूकदारांची कोट्यवधींची फसवणूक करणाऱ्या आरजू टेक्सोल कंपनीवर आता रत्नागिरीच्या प्रशासनानं कठोर कारवाई सुरू केली आहे. प्रशासनानं कंपनीच्या प्रशिक्षण केंद्रासोबतच 5 गोदामांना सील ठोकून मालमत्तेचा ताबा घेतलाय. या मालमत्तेचा लिलाव करून गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी प्रशासकीय पातळीवर वेगानं हालचाली सुरू झाल्यात. विशेष म्हणजे गेल्याच आठवड्यात माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी घेतलेल्या जनता दरबारात चिपळूण आणि रत्नागिरी येथे या फसवणुकीबद्दल गुंतवणूकदारांनी तक्रार मांडत न्यायाची मागणी केली होती. त्यानंतर प्रशासनानं हे महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे या प्रकरणी आतापर्यंत 587 जणांनी तक्रारी दाखल केल्यात. आरजू कंपनीनं गुंतवणूकदारांची अंदाजे 7 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलंय. कमी वेळेत अधिक परतावा देण्याच्या आमिषाला बळी पडून अनेक नागरिकांनी आपली आयुष्यभराची कमाई या कंपनीत गुंतवली होती. गुंतवणूकदारांना न्याय देण्यासाठी कंपनीची जप्त केलेली मालमत्ता लिलावाद्वारे विकण्याची प्रक्रिया प्रशासनानं हाती घेतली आहे. या लिलावासाठी सक्षम प्राधिकृत अधिकारी म्हणून रत्नागिरीचे प्रांताधिकारी जीवन देसाई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जप्त केलेल्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारीही त्यांच्याकडेच सोपवण्यात आली आहे. नियुक्त केलेल्या सक्षम प्राधिकृत अधिकाऱ्यांनी पोलिसांच्या उपस्थितीत गोदामातील मालाची सखोल पाहणी केली. या गोदामांमध्ये सध्या मशिनरीसह सुमारे 4 कोटी रुपयांचा कच्चा आणि पक्का माल पडून असल्याची माहिती मिळाली आहे. गुंतवणूकदारांना दिलासा देण्यासाठी येत्या काही दिवसातच या मालमत्तेच्या लिलाव प्रक्रियेला शासनाकडून परवानगी मागितली जाणार आहे. लिलावातून जमा होणाऱ्या रकमेतून फसवणूक झालेल्या नागरिकांना त्यांचे काही प्रमाणात पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. या फसवणूक प्रकरणातील मुख्य आरोपी अद्यापही फरार आहे. मुख्य आरोपीला तातडीनं अटक करावी या मागणीसाठी गुंतवणूकदारांनी यापूर्वी उपोषणही केलं आहे. पोलिसांकडून फरार आरोपीचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. दरम्यान याबाबत माहिती देताना यातील सक्षम प्राधिकृत अधिकारी तथा रत्नागिरीचे प्रांताधिकारी जीवन देसाई काय म्हणाले ते ऐकूया.
सोल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे, तर त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता आणि वेगवेगळे सर्वसामान्य लोकांना त्यांनी आमिष दाखवून अशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट घेऊन त्यांनी एक व्यवसाय सुरू केला होता आणि त्यातून वस्तू विकून त्यांना पैसे परत करण्याची अशा पद्धतीची एक त्यांची योजना होती. आणि याबाबत अनेक सामान्य ठेवीदारांनी तक्रार केल्यानंतर त्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता आणि पोलीस विभागाने ज्या ज्या ठिकाणी आरजू टेक्सोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची जी गोडाऊन आहे किंवा त्यांनी तयार केलेला माल आहे, सर्वसामान्य लोकांनी तयार केलेला त्यांच्याकडून मशिनरी घेऊन जो बनवलेला माल आहे किंवा आरजू टेक्सोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या ठेवीदारांना जो काही कच्चा माल देत होता तो कच्चा माल, तयार झालेला माल, काही मशिनरी, अशा अनेक ज्या बाबी आहेत तर त्या वेगवेगळ्या गोडाऊनमध्ये त्यावेळी गुन्हा दाखल झाला, त्यावेळी अस्तित्वात होता आणि पोलीस विभागाने गुन्हा दाखल केल्यानंतर तात्काळ जप्तीची कार्यवाही केली होती. त्यानंतर पोलीस विभागाच्या विनंतीवरून शासनाने ह्या जप्त केलेल्या ज्या मालमत्ता आहे त्याच्यावर कार्यवाही करण्यासाठी, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपविभागीय अधिकारी म्हणून मला सक्षम प्राधिकारी म्हणून शासनानं नेमणूक केलेली आहे. तर ती ताब्यात घेण्यासाठी ही आजची आमची व्हिजिट होती. सगळ्या गोडाऊनला व्हिजिट करून जप्त केलेली जी काही मालमत्ता आहे तर त्याची पाहणी करून ती सक्षम प्राधिकारी म्हणून ताब्यात घेण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. आणि ही कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर ते माननीय न्यायालयामध्ये याबाबतचं प्रकरण दाखल करण्यात येईल आणि जी जप्तीची कार्यवाही जी केलेली आहे तर ती अंतिम करण्याची आणि पुढे जो काही माल आहे त्याची लिलावाची प्रक्रियेची परवानगी ही मान्य न्यायालयाकडून मागणी करण्यात येईल. राष्ट्र ठेवीदारांच्या संरक्षण हा कायदा आहे 1999चा आणि त्या अंतर्गत ही सगळी कारवाई चालू आहे.
आतापर्यंत.